आमचा हत्यारचा विषय येत नाही आणि तो ओरडायचा, गाडीतून बंदूक काढ रे, गाडीतून बंदूक निकाल रे, भद्रकाली से लोक बुला भद्र.
घटनेत गोळीबार झालेला आहे.
गोळीबार, बंदूक काढायची तयारीत होता, पण हे भाऊ सगळे मित्रपरांनी मला वाचवलं आणि ओरडायचे, भद्रकालीतून बुलाव रे, बुलाव रे भद्रकालीतून.
जणांनी जमावाने हल्ला केला आपल्यावर?
जवळपास 50-60 लोक होते ते.
कुठल्या ठिकाणी झाला?
हनुमान सुद्धा हे सावतानगरला.
कशामुळे झाला काय?
काही समजतच नाही. आम्ही चाललो होतो, आम्ही थांबलो.
प्रचार करत होते, तुम्ही
नाही, ते प्रचार नाही, ते डायरेक्ट आले, चालू झाले, ते डायरेक्ट येऊन चालू झाले.
वेठीस धरून कधीच हे निवडणूक जिंकू शकत नाही. निवडणूक त्यांनी आजच हारलेली आहे, त्यामुळे त्यांचा आता हा संताप होतो आणि त्यामुळे ह्या अशा अघोरी कृत्य करतायत. ही उद्धव सेनेला माझी विनंती आहे की तुम्ही असं सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंना अशी शिवसेना अपेक्षित नव्हती, तरी पनवेलहून आलेले कोण गुंड कुठल्या विशिष्ट
फायरिंग झाल्याचं म्हणताय, नेमकी सत्यता काय?
हो, फायरिंग झाली आहे. CCTV footage आम्ही मागवले. 100% फायरिंग झाली आणि फायरिंग करून तो बंदुकीचा दस्ता असं आमच्या कार्यकर्त्याच्या कपाळावर मारला. एकाकडे एकाने बंदूक फायर केली आणि ती बंदुकीचा दस्ता एकाच्या कपाळावर मारला. हे असं करून यांना ही निवडणूक जिंकायची.
आता मी आमच्या महायुतीचे उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी इथे आले होते. माझ्या हेलिकॉप्टरच्या पायलटनी अचानक दुसरीकडे लँड केल्यामुळे मला डिले झाला आणि मी इथे उतरल्यावर लक्षात आलं की सीमाताई पोलीस स्टेशनला आहेत. त्या तोपर्यंत धावत पळत माझ्याकडे आल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. नाव त्याचं आपल्या प्रदीप चव्हाण त्याचं नाव आहे. मी आता पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलीस अधिकाऱ्यांबरोबर जाऊन भेटले आणि त्याची हालत बघितली.
शुभम
हा त्याचा रक्तबंबाळ आहे. त्याच्याबरोबर आणखी एक कार्यकर्ता होता, त्याच्यासुद्धा डोक्यावर मार लागलेला आहे आणि त्याच्यावर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि अशी गुंडागर्दी खपवून घेतली जाणार नाही. एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र मध्ये नाशिकसारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं हे चुकीचं आहे. माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
नाही रे, फ्रेममध्ये तो एवढं काय नसतं, नाही करते.
त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केली.
एक गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि
आता त्यांचं
बंदुकीचा वापर झाला, रिव्हॉल्व्हरचा वापर करून.
शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची होती, इथली नव्हती असं देखील म्हणणं आहे.
त्यांचं सगळं ते म्हणणं आहे, पण ते रेकॉर्डवर घेतील पोलीस. मी त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही आणि त्यांचं ते म्हणणं आहे, त्यांनी ते मला सांगितलं, ते योग्यच. त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांवर हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी घटना.
हो, नक्कीच पोलिसांचं आश्वासन आहे की ते तात्काळ कारवाई करतील.
शुभम थोडंसं तिकडे.
नाशिक शहरातली ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटले जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूणच प्रशासन कमी पडतं निवडणूक.
हे नाही, मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ॲक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला हे चांगलं चित्र आहे.
नाही, पण ताई, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्येच ते
ते मागच्या काही दिवसांपासून फक्त
खाली घे ना शुभम.
व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतंय तुम्हाला?
शुभम खाली घे थोडा.
मी पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ॲक्च्युअली कोणी असं काही बॅग घेऊन पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्कीच तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीच्या हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. ते तरी काल नाशिकमध्ये होते. हे सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचा गंभीर आरोप.
आणि आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय. आता याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळतील.
मॅडम, निवडणूक.